चलो कोरंबी, चलो कोरंबी, चलो कोरंबी. सर्वांना शिवजयंतीच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. आवाज खंजरीचा, प्रयत्न ग्राम परिवर्तनाचा. शिव विचार मंच कोरंबी द्वारा आयोजित शिव जन्मोत्सव सोहळा दोन हजार पंचवीस. संपूर्ण महाराष्ट्रभर गाजत असलेला तुफान विनोदी सप्तखंजरी कीर्तनाचा कार्यक्रम आकाशची आकाशवाणी, मंगळवार दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजता. सादर करते सप्तखंजरी वादक आकाश टाले व संच. कार्यक्रमाचे स्थळ सुनील पाटील तिवाडे यांच्या भव्य आवारात. कार्यक्रमाचे आयोजक शिवविचार मंच कोरंबी व ग्रामवासीय जनता. धन्यवाद.
सवारी भवानी चौकामधी गे, चौकामधी, चौकामधी.